जितके हे अंतर आहे हे अंतर मोजून घ्यायचे. किती आहे ते पूर्ण अंतर हे मोजून घ्यायचे. इथे 8 इंच आलं, इथे पण 8 इंच आलं. हेच 8 इंच आपल्याला असं घ्यायचंय. प्रथम आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची. उंची आहे 4 इंच, 1 इंच प्लस ॲड यामध्ये 5 इंच. असा भाग तिरपा ठेवायचा. 8 इंच ती अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. 2 इंच शिलाई मार्जिन, 10 इंच ही झाली उंची. रुंदी मापून घ्यायची किती आहे ते 6 इंच. 8 इंचला 6 इंच जॉईन करून घ्यायचं, 2 इंच शिलाई मार्जिन. हे झालं. याचा हाफ काढून घ्यायचा. हाफ आला 4 इंच. 1 इंच बॅक साईडला घ्यायचं, इथून अर्धा इंच समोरच्या साईडला घ्यायचं, ह्या 4 इंचच्या समोर. हे दोन्ही यामध्ये बाहीचा आकार देऊन घ्यायचा, समोरचा बाहीचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. ही झाली परफेक्ट बाही कटिंग. या पद्धतीने बाही कट करायची.